नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा आपलं Agro solutions मध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण पंधरा आपला आठ ते नऊ एप्रिल या दरम्यान आल्याचे बेणं काढलं होतं आणि ते बेणं काढून लिंबाच्या झाडाखाली सावलीमध्ये असं ठेवलेलं होतं. सावलीत ठेवत असताना आपण त्याला काय केलं, पोत्यांची व वरून आपले जे पोते असतात, पोते पोते टाकून त्याच्यावरतून आल्याचा जो पाला आहे तो पाला अशा पद्धतीनं कवर केला होता. शेतकरी मित्रांनो, या कवरिंग करायचं कारण याच्यामुळं असं की बाहेर बेणं असल्यामुळे आणि उन्हाचा जास्त टेम्परेचर, हीट, एप्रिलचं हीटवेव असल्यामुळे आपण त्याला जरा जास्त कवरिंग केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, लागवडीची लगभग जवळपास ऑलमोस्ट चालू झालेली आहे आणि बरेचसे शेतकऱ्यांचे कॉल येत आहेत की बा आमच्या बेण्याला लागवड करायची आहे आणि पाहिजे तशा प्रमाणात मोड आलेले नाही किंवा डोळे आलेले नाही, तर त्यासाठी आम्ही काय करावं किंवा प त्या आल्याच्या गंजीवरती कुठलं औषध वगैरे फवारावं का? शेतकरी मित्रांनो, तसं काही करायची गरज नाही आहे. आपलं जे आल्याचं बेणं ठेवलेलं आहे आपण साठवणीस आपलं आडीसाठी, तर त्या बेण्याला आपल्याला काय करायचं आहे की ज्यांना मेमध्ये लागवड करायची आहे त्या शेतकऱ्यांनी काय करा की पाण्याचा जो हे आहे की पान पाणी जो मारण्याची पद्धत आहे ते दो दिवसातून कमीत कमी दोन वेळेस पाणी मारा, जेणेकरून त्याला व्यवस्थित प पद्धतीचे डोळे येतील. आता आपण हे आल्याचं बेणं ते खुडून ठेवलेलं होतं आणि खुडून ठेवल्यानंतर काय झालेलं आहे की आपण दिवसातून एक वेळेस पाणी मारतो. कारण का की आपलं पाणी मारण्याचं कमी का मारतो की आपल्याला लागवड ही मिरुग नक्षत्रामध्ये करणे किंवा पाऊस पडल्यावरती आपल्याला लागण करायची आहे. आता तुम्ही बघत असाल की व्हिडिओमध्ये ही जे वेण आहे याला आत्ताशी म्हणजे डोळे हे चालू झालेले आहे, स्टार्ट झालेले आहे. म्हणजे हे बघा, हे असे डोळे चालू झालेले. शेतकरी मित्रांनो, आता हे डोळे अजून दहा ते पंधरा दिवसामध्ये चांगल्या पद्धतीचे होईल आणि त्यानंतर आपल्याला लागवडीसाठी हे पेणं योग्य होईल. आपण बऱ्याचशा शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की ज्यांना आता हे लगेचच्या लगेच लागवड करायची आहे त्यांनी समजा सत्तावीस मे, अठ्ठावीस मे, पंचवीस मे त्या शेतकऱ्यांनी काय करा, दिवसातून दोन वेळेस पाणी मारा, मॉइश्चर चांगलं ठेवा, ओलावा ठेवा त्या बारदाण्यावरती, त्यावरतून कवरिंगवरती, जेणेकरून ते बेणे जे आहे लवकरात लवकर डोळे त्याला येतील आणि लागवडीसाठी सक्षम होऊन जाईल. कारण की डोळे जर व्यवस्थित असेल तर शेतकरी मित्रांनो काय होतं की जर्मिनेशन हे एकदम फास्ट होतं आणि प्लॉट हे तीस ते पस्तीस दिवसामध्ये उगून येतो. आणि पहिली गोष्ट, दुसरी गोष्ट, बरेचसे शेतकरी काय करतायत की की फ्रेश बेणे आले लागवडीसाठी चालेल का? शेतकरी मित्रांनो, मागं एक वेळेस आम्ही दोन हजार सोळा सतराला अशी कंडिशन आली होती, दीड एकर आम्हाला आले लावायचं होतं आणि बेण्याच थोडं कमी पडलं होतं, पाच ते सहा बेड, आणि माझा खोडवा प्लॉट होता. मी खोडवा प्लॉटमधून एक बेड काढून आणि एक क्विंटलभर आले हे मी पाच ते सहा बेडवरती लावलेलं होतं. तर मला फरक त्याच्यामध्ये असा जाणवला होता, जे सूक्ष्म म्हणजे जे ऑलरेडी एक महिन्याआधी दीड महिन्याआधी आडी लावलेलं बेणं होतं ते बेणं माझं जवळपास त्या एका बेडला तीन क्विंटल असं हे निघलं होतं आणि जे नवीन बेणं होतं तर नवीन बेणं मला दीड ते पावणे दोन क्विंटलपर्यंत मला त्याचं ॲव्हरेज आलं होतं. आणि म्हणजे फ्रेश बेणं, तर फ्रेश बेणं लावायला हरकत नाही, एक दोन चार पाच दहा बेडपर्यंत तुम्ही लावू शकतात. आणि जर्मिनेशन हे त्या नवीन बेण्याचं लवकर झालेलं होतं, कारण की ते बेणं जमिनीमधून काढल्या काढल्या म्हणजे ते स्ट्रॉंग असल्यामुळे आणि त्याचा फुटवा ते एकदम जाड होता आणि त्याचा रोगही कमी पडला होता आणि असं म्हणजे त्याला लवकर डिसीजचा प्रादुर्भाव होत नव्हता. कुठल्याच करपा असेल, भुरी असेल, डावणी मिल्ड्यू असेल किंवा इतर गोष्टीचा प्रादुर्भाव त्याच्यावर होत नव्हता. फक्त एवढं आहे की आपलं उत्पन्नामध्ये जवळपास तीस ते चाळीस टक्क्याच्या आसपास फरक हा त्याच्यामध्ये मला आला होता. हा माझा वैयक्तिक स्वतःचा प्रयोग होता पाच ते सहा बेड. पण मग ज्या शेतकऱ्यांना आडीच लावून आपलं बेणं लागवड करा, दोन पाच बेडसाठी जर कमी पडत असेल तर काही अडचण नाही, आपण स्वतः खोडव्यातून काढून आपण लावू शकतात. त्याचाही काही एवढा हे होत नाही, फक्त ॲव्हरेजमध्ये थोडंफार फरक येतो शेतकरी मित्रांनो. आणि ज्या शेतकऱ्यांना तुरंत लागवड करायची आहे दहा ते बारा दिवसाच्या नंतर, समजा वीस मेच्या नंतर पंचवीस सव्वीस सत्तावीस मेला, त्या शेतकऱ्यांनी जे आपले आल्याचे जे हे आहे, आपण जिकडं आल्याचं स्टॉक केलेलं आहे, बेणे स्टॉक केलेलं आहे, त्यांनी खोडून ठेवलेलं आहे, त्यांनी पाणी हे दोन ते तीन टाईम मारा. हे आठ ते दहा दिवसामध्ये त्याला पाहिजे तसे प्र प्रमाणामध्ये डोळे येतील, नव्वद टक्के डोळे येतील आणि त्यानंतर तुमचं लागवडीसाठी जे बेणं आहे ते सक्षम होईल. शेतकरी मित्रांनो, असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि असेच तुम्हाला इफेक्टिव्ह आणि एक रिअल माहिती आणि एक रिअल इन्फॉर्मेशन आपल्याला मिळेल. आणि प्रत्येक शेतकऱ्यांनी शेअर करा इतर शेतकऱ्यांपर्यंत जे आले लागवड करतात आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.